समाजसाधना न्यूज, समाजहितासाठी सदैव अग्रेसर.
कारेगाव येथे सोमवारी दुपारी घडलेल्या दुर्दैवी घटनेत लोखंडी सीडी विद्युत वाहिनीला चिटकल्याने एकाचा मृत्यू झालाय, तर दोघे गंभीर जखमी झालेत. नांदेड लातूर राष्ट्रीय महामार्गावरील गुरुद्वारा परिसरातून MH 26 water पार्ककडे लोखंडी सीडी घेऊन जाण्यात येत होती. मात्र ही सीडी वरून जाणाऱ्या उच्चदाब विद्युत वाहिनीला लागल्याने विद्युत प्रवाहाचा तीव्र धक्का बसला. या अपघातात गजानन भुसकुटे, वय 20, राहणार शेकापूर, तालुका कंधार यांचा जागीच मृत्यू झाला, तर दोन साथीदार गंभीर जखमी झाले. जखमींना स्थानिकांच्या मदतीने तातडीने नांदेड येथील रुग्णालयात उपचारासाठी हलवण्यात आले. घटनेच्या वेळी नांदेडकडून भरधाव वेगात ट्रक येत असल्याचे दिसल्याने घाईघाईत सीडी हलवण्याच्या प्रयत्नात हा अपघात घडल्याचे प्रत्यक्षदर्शींनी सांगितले. स्थानिक नागरिकांच्या तत्परतेने वीज पुरवठा तात्काळ बंद करण्यात आला. या प्रकरणी सोनखेड पोलीस ठाण्यात नोंद घेण्यात आली असून सहाय्यक पोलीस निरीक्षक पांडुरंग माने यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास सुरू आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या समाजसाधना न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.